Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सिडकोने navi mumbai परिसरात सव्वीस हजार घरांची लॉटरी जाहीर केली. जाहिरातीत ही घरे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सांगून घरांच्या किमती सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेर ठेवल्या आहेत. याला विरोध म्हणून मनसे प्रवक्ते व navi mumbai शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली आज वाशी येथे भव्य मानवी साखळी आंदोलन करण्यात आले. हजारोंच्या संख्येनं सिडको सोडत धारक मानवी साखळी आंदोलनात सहभागी झाले. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास वंदन करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सिडकोच्या प्रतिमेस लोखंडी साखळदंडाने बांधून प्रतिकात्मक निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अरेंजा कॉर्नर असा पायी मोर्चा काढण्यात आला. नंतर अरेंजा कॉर्नर येथे सिडको सोडत धारकांनी भव्य मानवी साखळी उभी करून सिडकोचा निषेध केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, navi mumbai.
नेमकं काय मागणी आहे?
नाही, आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून हे सांगतोय, घरांचे दर कमी करा. जी काय सव्वीस हजार घरांची लॉटरी काढलेली आहे सिडकोने, स्वतः सिडकोला हे कळायला हवं, दीड लाख अर्ज आले ज्यावेळी आपण किमती जाहीर केल्या नव्हत्या. किमती जाहीर केल्या गेल्या ह्या दीड लाखांमधले फक्त बावीस हजार लोक राहत आहेत आणि बावीस हजार लोकांमधले सुद्धा आठ हजार लोक ज्यांनी चॉईस दिला नाही त्यांना तुम्ही घरं दिलीत. म्हणजे थोडक्यात फक्त सोळा हजार लोकांनी प्रतिसाद दिलाय. आज त्या सोळा हजार लोकांची सुद्धा इच्छा आहे की या घरांचे दर किमान वीस ते पंचवीस टक्के. सन्माननीय अध्यक्ष त्या तत्कालीन सिडकोचे संजय शिरसाट यांनी त्यावेळी घोषणा केली होती की हे दर किमान वीस ते पंचवीस टक्के कमी होतील. मात्र त्यांची उचलबांगडी झाल्यानंतर आता सिडकोने हात वर केलेत आणि राज्य सरकारने हात वर केलेत. सर्वसामान्य माणसाला वाशीमध्ये ऐंशी आणि पंच्याऐंशी लाखाला घर परवडत नाही. जर आपण उत्पन्न मर्यादा सांगताय आणि पन्नास लाखापासून ते चौऱ्याहत्तर लाखापर्यंत घर आहेत, याचा अर्थ सिडकोची भूमिका कोण ठरवतंय? याचा निषेध करायला हे आजचं प्रतिकात्मक मानवी साखळी आंदोलन आहे. आज आम्ही सिडकोला साखळी बांधलेली आहे, त्याच्या फोटोला साखळी बांधलेली आहे. कृपया सिडको एमडी आणि राज्य सरकारने हे आंदोलन उग्र होऊ नये याची काळजी आता स्वतः घेतली पाहिजे. उद्यापासून आम्ही प्रत्येक पाच पन्नास पोस्टकार्ड राज्य सरकारला आणि सिडकोला पाठवणार आहोत आणि येत्या आठ दहा दिवसात जर हे दर कमी नाही झाले तर इंजेक्शन मोर्चा सिडको भवनवर निघेल, एवढं मात्र नक्की.
तुम्हाला असं म्हणायचं सिडकोनी फसव
शंभर टक्के नुसतं फसवणूकच नाही, हे प्रत्येक वेळी गृहीत धरणं सिडको सोडतधारकांना आणि सर्वसामान्य माणसाचे पैसे वाया घालवणं, सातशे कोटी रुपये हे करून आपण कंपन्यांना हे मार्केटिंग आणि सेल्सचं देत आहे, ते सातशे कोटी जर लोकांचे दर कमी करण्यात घालवले असते तर आज सर्वसामान्यांच्या माती ही चौऱ्याहत्तर आणि ऐंशी लाखाची घरं नसती. त्यामुळे मला वाटतं आता सिडकोने माडा पन्नास लाखाला कुर्ल्यात घर देते आणि सिडको म्हणजे कुर्ल्यापेक्षा इथले दर जास्त आहेत. मला वाटतं कुणाच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते सिडकोच्या. सिडको अधिकाऱ्यांनी याचा विचार केला पाहिजे आणि तात्काळ सिडको सोडतधारकांचे घरांचे दर कमी केले पाहिजे.
पुढची भूमिका काय असणार आहे मनसेची जर मागणी मान्य
आम्ही उद्यापासून शांततेने पोस्टकार्ड पाठवणार आहोत. त्यानंतर इंजेक्शन मोर्चा निश्चितपणे बेलापूर सिडको भवनवर निघेल. त्याच्या अगोदर सिडको एमडीने ही काळजी घेतली पाहिजे. राज्य सरकारचं अधिवेशन चालू आहे. दुर्दैव विधिमंडळामध्ये एकही विधिमंडळ सदस्य या गोष्टीबद्दल बोलत नाही, याचं नवल आहे.
राज ठाकरे यांच्याकडे तुम्ही हा त्यांची भूमिका काय?
मागच्या वेळी मी आता दोन दिवसांपूर्वी साहेबांकडे गेलो तर हा विषय सांगितलाय. मागच्या वेळी सुद्धा बामण डोंगरीच्या आठ हजार सिडको सोडतधारकांसाठी सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर घरामागे सहा ते सात लाख रुपये कमी झाले होते. असे पाचशे ते सहाशे कोटी मागच्या वेळी सुद्धा आम्ही सिडको सोडतधारकांचे कमी केले होते. यावेळी सुद्धा गरज पडली तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे नक्की यात लक्ष घालतील.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.